नमस्कार, तुम्ही पाहत आहात आरोग्यदूत न्यूज. पाचोरा भडगावचे आमदार किशोरआप्पा पाटील पत्रकारांची संवाद बैठक ठेवले होते. पाचोरा भडगाव मतदारसंघातील सर्व शहरी व ग्रामीण भागातील पत्रकार बांधव 4 ऑगस्ट 2024 रोजी सर्व पत्रकारांच्या संवाद बैठकीचे आयोजन केले होते. बैठकीनंतर स्नेह भोजनाचा व्यवस्थापन केली होती. त्याच दिवशी आमदार किशोरआप्पा पाटील पत्रकारांना पत्रकार भवन दिले असे जाहीर केले. पण पत्रकार भवन कुठे दिले ते आमदार किशोरआप्पा पाटील यांच्याकडून आपण बघूया.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर आपण उभं केलेलं व्यापारी संकुल आहे. त्या व्यापारी संकुलाला लागून पत्रकार भवन तुम्हाला दिलं असं मी आज या ठिकाणी जाहीर करतो. ज्या दिवशी व्यापारी भवनाचं उद्घाटन होईल त्याच दिवशी पत्रकार भवनाचं सुद्धा उद्घाटन होईल, पण त्या दिवसाच्या सगळ्या बातम्या तुम्हाला निशुल्क द्याव्या लागतील. 200 खुर्च्या, टेबल, लाईट आणि फॅन हे किशोर आप्पाचं आजच्या पत्रकारांच्या संवाद बैठकीच्या निमित्तानं जाहीर.
आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.